हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. I hope तुम्ही सगळे मजेतच असणार आहेत आणि असेच आपले व्हिडिओज बघत असणार आहेत. तर चला, आज आहे दिवाळी पाडवा. तर काल होतं लक्ष्मीपूजन, त्या दिवाळीचा फराळ वगैरे बनवणं, परत सगळी काही तयारी वगैरे, त्यामुळे मला कालचा व्लॉगच आहे ना शूट करता नाही आला. तर मग तो क्ला कालचा व्लॉग काय आला नाही आपला, तर कालचा व्लॉग काय मला शूट करताच नाही आला आणि त्यामुळे मग काय आज व्लॉग आला नाही. तर म्हटलं मग आज दिवाळीचा पाडव्याची व्लॉग स्टार्ट करावा म्हटलं. तर ते पण आज आहे ना सकाळी सकाळपासून जी काही कामं होती, दोन दिवसाचं जे काही आवरणं वगैरे होतं, तर तेच सगळं चाललं होतं. त्यामुळे मग म्हटलं आता जरा आवरलं आहे सगळ्यांनी, तर म्हटलं आता व्लॉग स्टार्ट करावा. तर आज आहे दिवाळी पाडवा, यांना आता ओवाळायचं आहे मला. आणि तर चला आता आहे ना, तर मी तुम्हाला माझा लुक दाखवते आज. मस्तपैकी ना मी काठा पदराची साडी घातली आहे आणि इकडे माझे शरू आणि शौर्य पण तयार झाले ते मस्त. हे बघा, आणि आमचं चाललंय कार्टून बघायचं. शरू से हाय, बबडी हाय करा, ए बबडा हाय कर, चल हाय कर, हाय कर, हाय कर, कर लवकर. अशा अय्यो तुझे डोळे कुठे आहेत? डोळे असे डोळे आहेत, अरे वा. आणि हाय कसं करतो बाळा माझा? हाय हाय. आणि इकडे शौर्य आहे आणि इकडे माझा शौर्य दादा आहे. बघ शौर्य काय आहे? काय रे बबडी? मम्मा कुठे? मम्मा कुठे? कुठे मम्मा? कुठे मम्मा? माझा पपडा. आणि इकडे आहो बसले ते. तर चला आता त्यांना ओवाळून वगैरे घेते आणि तुम्हाला माझा लुक पण दाखवते. तर इकडे मी अशी पिंक कलरची साडी घातली आहे मस्त, आणि त्याचा पदर पण खूप छान आहे. ही साडी मी मला वाटतं सहा महिन्यापूर्वीच घेतलेली आहे, पण जास्त काही घालण्यात आली नव्हती, तर त्यामुळे घातली. आणि हेअरकटमुळे तर लुक छान दिसतोय अजून. इकडे बघा अशी साडी आहे, एकदम मस्त वाटते. तर चला आता पटपट त्यांना ओवाळून घेते आणि त्यानंतर बाळांना पण म्हणजे बाळांना पण जेवण द्यायचं आहे. आणि स्वयंपाकामध्ये मी आज आहे ना पुलाव बनवलाय, तर ते पण मी बनवायला ठेवलंय, एक पाच दहा मिनिटात ते पण होऊन जाईल.
तर चला आता ओवाळून वगैरे झालेले आहे आणि आता बाळांना चारायचे आहे. त्यांनी मला हे वॉच गिफ्ट केलेले आहे आणि तसं तर काही गिफ्ट करायची गरज नाही, कारण आता जो फोन त्यांनी मला दिला आहे मला वाटतं दहा दिवस झाले असतील ना, तर दहाच दिवस झाले ते त्यांनी मला फोन घेऊन दिला आहे. तर जो माझा आधीचा फोन होता तर त्याचा डिस्प्ले गेला होता पूर्ण आणि त्यानंतर डिस्प्ले टाकला होता, पण त्यानंतर पण तो व्यवस्थित चालत नव्हता. मग त्यांनी ना मला लागतोच व्हिडिओजसाठी वगैरे म्हणून मग त्यांनी ना मला नवीन फोन घेऊन दिला. तर आता काय तशी पण घ्याय द्यायची काय गरज नव्हती, तरी पण माझं बऱ्याच दिवसापासून चाललं होतं की वॉच घ्यायचं आहे म्हणून, तर त्यांनी ते वॉच पण मला दिलं आहे. आणि त्यांना अजिबात बोलायला आवडत नाही, व्हिडिओमध्ये अजिबात बोलत नाहीत. आणि हा शरू शौर्यने ना इतका वैताग आणला पूर्ण दिवाळीमध्ये. हे बघ, हे बघ काय चाललंय त्याचं, काय करतोय काय करतोय बघू. हे बघा, हे असे पंत्या आहेत ना लावलेल्या पंत्या, तसं काम सोड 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 सोड. हे बघा, हे बघा, हे आगगाव पिल्लू काय करतोय. चल इकडे बघ, इकडे बघ काय, इकडे बघ काय. अशोक ओ बाई, चल इकडे फोटो काढ, चल एक फोटो काढ, चल एक फोटो काढ, चल एक फोटो काढ, छान छान ग माझी क्युटी.
ये उरक, साडेनऊ झाले, जेवायचं कधी?
तर चला आता ना मी इकडे व्हेज पुलाव करून घेतलाय, तो पण होत आलाय, फक्त आता कोशिंबीर बनवायची बाकी आहे. तर आता सगळ्यात पहिले बाळांना चारून घेते आणि त्यानंतर मग आहे ना मी आम्ही जेवण करू.
किस्मत का फैसला
तर चला बाळांना चारून झालंय आणि ना आता तुम्हाला एक गंमत दाखवते यांनी काय केलंय बघा. हे बघा शौर्य, इकडे बघ काय केलंय बघू दे, इकडे बघ काय केलंय बघू दे.
नेहल के फैसले इस हफ्ते के
थांब थांब इकडे, तू इकडे इकडे काय केलंय.
सुरक्षित रहते हैं।
पावडरचा डबा घेतलाय दोघांनी पण आणि आम्ही आतमध्ये होतो तर ह्या दोघांनी बघा काय केलंय.
आएंगे।
हे बघा, हे बघा, सगळे कपडे खराब करून टाकलेत. बघू इकडे शरू, तोंड दाखव तुझं, तू इकडे काय केलंय बघू. हे काय केलंय, हे काय लावलंय तू, काय लावलंय सांग, काय लावलंय सांग, काय लावलंय, कसं लावलंय पावडर. हे बघा असं सगळं अजून उद्योगमध्ये उद्योग, अजून जेवण झालेलं नाहीये तर ह्यांचा हा उद्योग चालू झालाय.
गौरव को चॉपिंग से हटा दे.
शरू काय आहे, काय करतोय? लॅपटॉप आहे तुझा?
Explore five hundred plus designs at your nearest Philips Smart Light Hub.
थोडासा गॅप राहिला तर राहते का त्या साईडला?
हा राहू दे. हम्म.
बरोबर अकरा सेंटीमीटर वरती कापायला लागेल.
इथं काय असं करून टाकलंस हे?
ते वरती काढलं होतं ना.
गडी पडणार मग तिथं.
नाही पडणार, नाही पडणार.
हां,
तिकडं नका कापू, ते खालची बाजू तीच कापा तेवढी. कैची आणले ना? दादा आलाय बघ. काय दादू? शौर्य, ए शौर्य काय ते
पेन्सिल आण ना.
तुझ्यासाठीच केले बाबा. कुठे ठेवले पेन्सिल?
ए इकडे नको येऊ बाबडू, इकडे नको येऊ, पडशी
थांबा थांबा थांबा. काय केलंय रे दादुड्या? काय केलं?
पडशी.
केवढा आनंद झाला तुला? काय केलंय? आणि इकडे शरू. ते उचला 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 लवकर उचला.
तिथं काय नाही
काय नाही ना. तर आमचं जेवण वगैरे सगळं काय झालंय आणि आता आहे ना वॉलपेपर लावायचं काम चालू केलं आम्ही, कारण ते बरेच दिवस झाले मागवले आणि जे दिवाळीच्या आधी यायला पाहिजे होतं तर ते लेट आले.
ते इथं पडल बघ, कधी येतो.
कोणतं वालं?
हा त्याला वरती ठेव, वरती ठेव,
तर ते वॉलपेपर राहू दे आता माझ्याकडेच ठेवते ते. तर ते वॉलपेपर जे आहेत ना, ए चल दादू इकडे ये.
बाहेर घेऊन. ए बाहेर घेऊन जा का त्याला? ए जा बाहेर घेऊन,
तर ते वॉलपेपर आहेत ना खूप लेट आले, तर त्यामुळे ना दिवाळीच्या दिवसांमध्ये काय लावणं झालं नाही. आणि ही जी बॅक साईडची जी भिंत बघताय ना, ह्याला पण पूर्ण वॉलपेपर लावून टाकले. ते दुपारी काम केलंय आणि त्यावेळेस काय ब्लॉग वगैरे शूट केला नाही, म्हटलं डायरेक्टली दाखवलेत. आणि खूप छान दिसते. सो पर्पल पिंक असा कलर आहे, तर तो पण छान दिसतो. आणि ही बॅक साईडची भिंत तर मी आधीच दाखवली होती. सो असं काही कॉम्बिनेशन केलेलं आहे. आणि या ज्या दोन भिंतींचं मागवले तर ते अजूनही आलं नाही आहे. काय त्याला डिले झाला आहे माहीत नाही. ॲक्च्युली ज्या दिवशी येणार होतं त्या दिवशी मग ते मी ना नव्हतो आम्ही घरी, त्यामुळं मग आम्ही काय केलं ते डिले केलं. तर ते आता त्यांच्याकडनं काही येतच नाही आहे. आणि इकडे यांचं चाललं आहे काम, ते कटिंग करायचं, मापात कट कट करावं लागणार आहे. आणि जे एक्स्ट्राचं मागवलं होतं तर ते ह्या पॅसेजमध्ये लावून टाकणार आहे, कारण इथं पण तो जास्त चढत असतो आणि खेळत असतो जास्त, तर तेवढ्याच पॅसेजमध्ये आणू, तर तेवढ्या पॅसेजमध्ये ना लावून टाकणार ते.
जा दुसरा पण घेऊन जा.
आणि ही दोन पिल्लांनी बघा काय गोंधळ चालवलाय. ते वॉलपेपरचे जे कागद राहिलेलं आहे ना तर त्याचं सगळं असं काम चाललंय, त्यांचं काम चालूच आहे. ह्यांचं इकडं चाललंय कटिंग करायचं. कसं दिसतंय का?
हम्म.
कसं वाटतंय?
छान आहे. थोडं तिरकं झालं का हे?
कोणतं?
इथं जास्त आलं थोडंसं. इथं बघ ना, साडे अकरा कापायचं होतं, बघ साडे अकरा कापलं इथपर्यंत, साडे अकरा इथपर्यंत, वरती जास्त झालं. जाऊ दे तेवढं plus minus.
Plus minus overlap होईल ना ते त्याच्यावरती, काय वाटलं नाही मला.
तर ना इकडे ना ह्या तीन तीनच्या अशा सिक्स सिक्सचा सिक्स ते ह्याचा बंच आला होता, तर ते सिक्स इथं पुरून जातात आणि त्याच्यानंतर हे जे आहे ना खालच्या गॅपमध्ये जाणार आहे थोडंसं, आणि इकडची जी बाजू दिसते ना तर हा पॅ पॅच आहे ना तो ओपन राहत होता, त्यामुळे त्यांना काय बोललं खाली जाणार आहे ना जे त्या गॅपमध्ये तर ते काही दिसणार नाही. तर मग त्यांना म्हटलं की तुम्ही ना ते कट करून आपण इकडंच लावून टाकू, म्हणजे जरा ते व्यवस्थित वाटून जाईल. तर बघू आता कितपत सक्सेस होत आहे ते. तसं तर मी तुम्हाला ते दाखवतेच.
बघ
काय
बघ
क्रॉस झालं बघा ते,
बघ बरं आता. आता बरोबर आहे ना?
इकडे थोडीशी बाहेर आली पट्टीच ॲक्च्युली मध्ये ती वाकडी झालेली आहे.
बघ आता बरोबर आहे ना?
हां, तिथं वरती लावू आपण. शौर्य शौर्य, आणि हा पोरगा आहे ना, ह्या पोराने लय वैताग आणलाय, नुसतं काय काय करतो. मगाशी पण सगळं पावडर सांडून ठेवला होता है ना, आणि काय ओरडलं का नुसतं यायचं आणि पप्पी घ्यायची. आगाव पोरगा असे करायचं नुसतं. मम्मा ओरडली काय करतो शौर्य दादा, ओरडली की काय करतो ते बघ पळाला. चलो झालं तिने कापून, हम्म
हं?
झालं का तिने कापून?
हम्म.
ए अय पिल्ला, अय पिल्ला, काय करतोय तू? तू काय करतोय?
अरे चुप रहो, आते ही रहेंगे।
काय टीव्ही समोर सारखंच काय?
वो देखो, टुकटुक और डॉक्टर आ गए हैं।
हम्म
अरे बाप रे, ये क्या, इसे तो बहुत जोर से चोट लगी है, इसे इंजेक्शन लगाना पड़ेगा।
काय <laughs> काय होतंय काय? अरे बापरे, अरे बापरे, थांब थांब थांब. काय एवढा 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 लाडाला, एवढा लाडाला, एवढा लाडाला, बापरे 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 बाप, पाडशील मला.
रुक रे खरगोश रुक, आज तो मैं तुझे नहीं छोड़ने वाला हूँ।
ग ग
अरे दादा रे दादा, ये क्या, बच्चों जाओ इस बेचारे खरगोश को तुम लोग मदद करो।
माग बघा किती पसारा करून ठेवला यांनी. त्या वॉलपेपरचे जे काही कागद आहेत ना बॅक साईडचे, अख्ख्या घरभर नाचवायचं काम चाललंय त्यांचं. तर चला मी तुम्हाला फायनल लुक दाखवते आता वॉलपेपरचा कसा दिसतोय ते.
झालं वाटतं.
तर हे बघा इकडे पूर्ण सगळं लावून झालंय आणि हा जो मध्ये गॅप दिसतोय ना एक साईडला, तर त्या तिथं लावायला ना पट्टी पुरलीच नाही, त्यामुळे ना थोडा प्रॉब्लेम झालाय. पण बघू एखादी पट्टी मागून टाकेल मी त्यासाठी, ते एकदम व्यवस्थित दिसून जाईल. थोडासा गॅप राहिला. आणि हा पोरगा उद्योग करायच्या कामाचा आहे. हे बघ
तोंडात चेंज झाला.
काय म्हणताय,
तोंडात चेंज झाला. सुशिक्षित कोण तुझा?
<laughs> सुशिक्षित सुशिक्षित तोंड आहेच आहे, तो नसतो चेंज होत.
शिकलेला. शिकलेला सुशिक्षित कोण तुझा?
शौर्य शौर्य का आतमध्ये?
शौर्य दुसरं कोण करणार आहे उद्योग? तर असा काहीसा लुक दिसतोय आतल्या भिंतीचा.
फॅन लावू का बेडरूमला?
आणि आत्ता वाजले ते ना कम्प्लीट बारा झाले ते, हे बघा. पण ह्या पिल्लांना झोप नाही. हा तर एक काय कार्टून बघायलाच दंग झालाय आणि एका एकाच्या आतमध्ये चाललंय उद्योग करायचं काम. हे बघा शौर्य काय करतोय? शौर्य दादू काय करतोय? त्याचं चाललंय खेळायचं काम. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करते. ब्लॉग खूप छोटा झाला आहे माहिती आहे मला, तरी पण आजचा ब्लॉग इथेच एंड करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.